तर विद्यार्थ्यांना स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच रोजच्यासारखेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज देखील आपण समाज कल्याण भरती तसेच महिला गृहपाल भरती या दोन्ही भरतीसाठी अतिशय उपयुक्त असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत. आणि त्या कारणास्तव सर्वांनी सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. विद्यार्थ्यांनो, 470 पेजेसचे PDF आपण समाज कल्याण भरती तसेच महिला गृहपाल भरती या दोन्ही भरतीसाठी उपयुक्त असणारे तयार केलेले आहे. 149 मध्ये मिळत आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही, आपल्या सर्वांना व्हॉट्सअप करायचा आहे. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर लगेचच्या लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करणं विद्यार्थ्यांनो एकदम फ्री असते, कोणताही शुल्क लागत नसतो. आणि सुपर क्लासला सुरू करण्यापूर्वी किंवा सोडण्यापूर्वी एक लाईक नक्कीच करायचं आहे. जेव्हा लाईक असेल ना, अशाच प्रकारची स्पेशल सुपर क्लास एकदम फ्रीमध्ये बनवण्यासाठी मोटिवेशन मला मिळेल त्या कारणास्तव. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो प्रश्न आहे तो कव्हर करूया. प्रश्न या ठिकाणी असा आहे, तापी नदी महाराष्ट्रामध्ये दोन वेळा प्रवेश कोणत्या जिल्ह्यात करते ते विचारलेलं आहे. तापी नदी दोन वेळेस प्रवेश करते महाराष्ट्रामध्ये, सर्वांनाच माहित आहे. कोणते जिल्हे आहेत? पुणे, सोलापूर, बीड, कोल्हापूर, जळगाव, अमरावती किंवा नांदेड, परभणी. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो योग्य आहे या ठिकाणी किती? 3, म्हणजेच जळगाव आणि अमरावती या दोन जिल्ह्यामध्ये तापी नदी प्रवेश करते. म्हणजे सर्वप्रथम काय आहे की विद्यार्थ्यांनो जळगाव जिल्ह्यामध्ये कोणत्या मध्य प्रदेश या राज्यातून विद्यार्थ्यांनो आपल्या महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यात येते. जळगाव जिल्ह्यात आल्याच्या नंतर ही वर्धा जिल्ह्यातून बाहेर जाते आणि या ठिकाणी गुजरात या राज्यात प्रवेश करते. आणि पुन्हा विद्यार्थ्यांनो गुजरातमधून कोणत्या राज्यात जिल्ह्यात येते तर या ठिकाणी तो जिल्हा आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी अमरावती, अमरावती या जिल्ह्यामध्ये येते. तर हा डेटा लक्षात घ्या, खूप महत्त्वाचा आहे. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी दुसरा. तर प्रश्न दुसरा असा आहे, माहिती अधिकाराचा उद्देश खालीलपैकी कोणता आहे ते विचारलेलं आहे. माहिती अधिकार अतिशय महत्त्वाचा आहे, त्याचा उद्देश आपल्याला माहीत असणे गरजेचे असते. भ्रष्टाचाराचे निर्मूलन व्हावे म्हणून आणि शासकीय कामात गैरव्यवहार राहू नये म्हणून किंवा सामान्य व्यक्तीची कामे सहज व्हावी म्हणून उद्देश आहे का? तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक 4 योग्य आहे. तर या ठिकाणी सामान्य व्यक्तीची कामे सहज व्हावी म्हणून तसेच शासकीय कामात गैरव्यवहार होऊ नये तसेच भ्रष्टाचार निर्मूलन व्हावे या सर्व कामाचा उद्देश जो आहे माहितीचा अधिकार यांच्यामध्ये आपल्याला मिळून या ठिकाणी लक्षात येतो. कव्हर करूया प्रश्न तिसरा. दलहस्ती ऊर्जा निर्मिती केंद्र खालीलपैकी कोणत्या नदीवर स्थित आहे ते प्रश्नामध्ये विचारलेलं आहे. दलहस्ती ऊर्जा निर्मिती केंद्र चिनाब, गंगा, कोशी किंवा कृष्णा. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 म्हणजेच चिनाब नदीवर दलहस्ती ऊर्जा निर्मिती केंद्र हा स्थित असलेला लक्षात येतो. आता सुपर क्लासमध्ये विद्यार्थ्यांनो पुढे जाण्या अगोदर विद्यार्थ्यांना, तुम्ही जर MPSC तयारी करत असाल तर फिजिक्सवाला अंतर्गत MPSC वाला आपल्या सर्वांसाठी घेऊन आलेला आहे Sarvottam MPSC Rajyaseva foundation batch 2025. या बॅचमध्ये व येणाऱ्या इतर सर्व बॅचेसमध्ये विद्यार्थ्यांनो महाराष्ट्रातील हायली क्वालिफाईड शिक्षक आपल्याला शिकवणार आहेत. जर आपण या बॅचेसची ओरिजिनल किंमत पाहिली तर या ठिकाणी 19,999 आहे, पण ही बॅच सध्या ऑफरमध्ये आपल्याला 5,999 मध्येच मिळत आहे. यामध्येही विद्यार्थ्यांनो आपल्याला 1,000 पर्यंत डिस्काउंट हवा असेल तर स्क्रीनवर जो आपला कूपन कोड दिसत आहे तो एनरोल करते वेळेस नक्कीच या ठिकाणी टाकायचा आहे. आणि त्याच्यानंतर ही दुसरी बॅच आहे विद्यार्थ्यांनो, Sarvottam MPSC Rajyaseva 2025 foundation batch आहे. ही बॅच जी आहे नवीन वर्णात्मक पॅटर्न 2025 नुसार आहे. या बॅचमध्ये विद्यार्थ्यांनो ह्या सर्व सुविधा आपल्याला मिळल्या जाणार आहेत. जर या बॅचची किंमत आपण ओरिजिनली पाहिली तर 19,999 आहे, पण सध्या ही बॅच विद्यार्थ्यांनो आपल्याला भेटत आहे या ठिकाणी 5,999 मध्ये. यामध्ये देखील आपल्याला जर 1,000 पर्यंत डिस्काउंट हवा असेल तर स्क्रीनवर जो कूपन कोड दिसत आहे तो नक्कीच या ठिकाणी वापरायचा आहे. तर या ठिकाणी तिसरी बॅच पहा, मुख्य MPSC combine main group B 2024 साठी ही बॅच आहे. या बॅचची ओरिजिनल किंमत जर आपण पाहिली 3,999 आहे, पण सध्या ही विद्यार्थ्यांना 999 मध्येच मिळत आहे. या 999 मध्ये पॉसिबल आहे तेवढा डिस्काउंट हवा असेल तर आपल्या स्क्रीनवर जो कूपन कोड दिसत आहे तो नक्कीच या ठिकाणी वापरायचा आहे एनरोल करते वेळेस. त्याच्यानंतर चौथी एक बॅच आहे विद्यार्थ्यांनो, NAYAK MPSC combine exam 2025 foundation batch आहे, ज्या बॅचची ओरिजिनली किंमत 5,999 आहे, पण सध्या ही विद्यार्थ्यांनो 2,999 मध्ये ऑफरमध्ये मिळत आहे. यामध्ये देखील विद्यार्थ्यांनो आपल्याला जो आहे 1,000 पर्यंत डिस्काउंट हवा असेल कूपन कोड नक्कीच या ठिकाणी वापरायचा आहे एनरोल करते वेळेस. आणि शेवटची बॅच या ठिकाणी पहा, मुख्य MPSC main batch 2024 साठी जी आहे विद्यार्थ्यांनो ही बॅच राहणार आहे. या बॅचची किंमत आपल्याला 3,999 दिलेली आहे, पण सध्या ही ऑफरमध्ये 999 मध्येच मिळत आहे. पण यामध्ये देखील आपल्याला पॉसिबल आहे तेवढा डिस्काउंट हवा असेल कूपन कोड स्क्रीनवर जो दिसत आहे तो नक्कीच वापरायचा आहे एनरोल करते वेळेस. आणि या बॅचमध्ये एनरोल करण्यासाठी या सर्व बॅचेसचा लिंक विद्यार्थ्यांनो या सुपर क्लासच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी बॅचेसमध्ये एनरोल करायचा आहे. तर या ठिकाणी पाहूया पुढचा प्रश्न जो की आहे चौथ्या क्रमांकाचा. तर प्रश्नामध्ये विचारलेलं की भारतीय संविधानाचे जनक खालीलपैकी कोणाला म्हणतात ते विचारलेलं आहे. सोपा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे, संविधानाचे जनक कोणाला म्हणतात? तर सच्चिदानंद सिन्हा, राजेंद्र प्रसाद, महात्मा फुले किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ऑप्शन्स क्रमांक 4 योग्य आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना संविधानाचे जनक असे संबोधले जात असते. तर कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी पाचव्या क्रमांकाचा.
की 2011च्या जनगणनेनुसार मुंबई उपनगराचा साक्षरता दर किती होता ते विचारलेलं आहे. स्पेशली मुंबई उपनगराविषयी प्रश्न आहे. तर या ठिकाणी 70.20, 80.96 या ठिकाणी 75, 80 किंवा 80-30. तर ऑप्शन क्रमांक 2 80.96% एवढा जो आहे 2011च्या जनगणनेनुसार मुंबई उपनगराचा साक्षरता दर असलेला लक्षात येतो. तर घेऊया प्रश्न या ठिकाणी पुढचा प्रश्न या ठिकाणी आहे सहावा, बंगालच्या उपसागराला खालीलपैकी कोणती नदी मिळते ते विचारलेलं आहे. बंगालच्या उपसागराला मिळणारी नदी, तर सरस्वती, गंगा, यमुना किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन्स क्रमांक 4 यमुना, गंगा, सरस्वती या सर्व नद्या कशाला तर बंगालच्या उपसागराला मिळतात हे लक्षात येते. कव्हर करूया सातवा प्रश्न. तर पाण्याच्या शुद्धीकरणासाठी खालीलपैकी कशाचा उपयोग केला जात असतो? सोपा प्रश्न आहे, महत्त्वाचा पण आहे. पाण्याच्या शुद्धीकरणासाठी विचारलेलं आहे. शुष्क बर्फचा, बोर्डो मिश्रण, तुरटीचा किंवा ब्लिचिंग पावडर. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 4 योग्य आहे. पाण्याच्या शुद्धीकरणासाठी ब्लिचिंग पावडरचा जो उपयोग आहे तो होत असतो. घेऊया प्रश्न या ठिकाणी आठव्या क्रमांकाचा. तर 15,200 किमी हे कोणत्या देशाच्या भूसीमेची एकूण लांबी आहे ते विचारलेलं लक्षात येते. 15,200 किमी, तर भारत, इटली, जर्मनी किंवा स्वीडन. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 1 म्हणजेच काय, भारत देशाच्या भूसीमेची जी एकूण लांबी आहे 15,200 किमी एवढी असलेली लक्षात येते. प्रश्न या ठिकाणी नववा, चंद्रकांत मांढरे वस्तू संग्रहालय महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे ते सांगायचं. चंद्रकांत मांढरे वस्तू संग्रहालय कोल्हापूर, नाशिक, सोलापूर किंवा नागपूर. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 1 कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जे आहे चंद्रकांत मांढरे वस्तू संग्रहालय हे असलेले लक्षात येते. घेऊया प्रश्न या ठिकाणी प्रश्न 10वा. तर दुधातील पाण्याची भेसळ ओळखण्यासाठी कोणती चाचणी केली जात असते? उत्तर येत असेल आपल्याला, सोपा प्रश्न आहे. दुधातील पाण्याची भेसळ ओळखण्यासाठी विचारलेली, तर लॅक्टोमीटर चाचणी, ॲमिनोमीटर चाचणी, वरील दोन्ही किंवा वरील नाही. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक 1 लॅक्टोमीटर चाचणी दुधामध्ये पाण्याची भेसळ ओळखण्यासाठी केली जाते हे लक्षात येते. प्रश्न 11वा की 2011च्या जनगणनेनुसार भारताची घनता किती होती ते विचारलेलं आहे. 2011च्या जनगणनेनुसार तर 500, 382, 400 किंवा 600. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो योग्य आहे 2 म्हणजेच 382 जे आहे प्रति चौरस किलोमीटर जे आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी घनता असलेली 2011 नुसार भारताची असलेली लक्षात येते. तर पाहूया पुढचा प्रश्न.
प्रश्न या ठिकाणी 12वा, भारत देश गरुड शक्ती युद्ध सराव कोणत्या देशासोबत करतो ते आपल्याला सांगायचं आहे. युद्ध सरावावर बरेच प्रश्न येत असतात युद्ध सरावावर. तर या ठिकाणी अमेरिका, इंग्लंड, जर्मनी किंवा इंडोनेशिया. तर विचारलेला कोणता आहे? गरुड शक्ती युद्ध सराव. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे, इंडोनेशिया या देशासोबत भारत हा सराव करत असतो. घेऊया प्रश्न 13वा, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील सर्वाधिक शहरीकरण झालेला जिल्हा आपल्याला ओळखायचा आहे. सर्वाधिक शहरीकरण ज्यामध्ये झालेले आहे पुणे, मुंबई, ठाणे किंवा वरील नाही. तर 2011 नुसार जर पाहिले तर ठाणे या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त जे आहे शहरीकरण झालेले लक्षात येते 2011 नुसार. प्रश्न 14वा, साबणाचा फेस बराच वेळ राहावा म्हणून त्यामध्ये कोणत्या ॲसिडचा समावेश केला असतो ते आपल्याला सांगायचं आहे. साबणाचा फेस बराच वेळ राहत असतो तर त्यामध्ये कोणते ॲसिड त्या कारणास्तव टाकले जात असते? लॅक्टिक, अल्कोहोलिक, स्टिअरिक किंवा वरील सर्व. ऑप्शन क्रमांक योग्य आहे 3. स्टिअरिक जे ॲसिड असते साबणाचा फेस जो आहे तो बराच वेळ राहावा म्हणून त्यामध्ये मिसळलेले जाते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 15वा, पंचायत राज व्यवस्था लागू करण्यासाठी संसदेने कोणती घटना दुरुस्ती केलेली होती ते विचारलेलं आहे. पंचायत राज व्यवस्था लागू करण्यासाठी तर 75वी, 73वी, 77 किंवा 80वी. तर ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 73वी घटना दुरुस्ती जी आहे विद्यार्थ्यांनो करण्यात आलेली होती. कशासाठी? पंचायत राज व्यवस्था लागू करण्यासाठी. कोणत्या वर्षी झालेली होती? 1992 हे ते वर्ष होते ज्या वर्षी झालेली होती. प्रश्न या ठिकाणी 16वा, राष्ट्रीय काँग्रेसचे दुसरे अधिवेशन कोणत्या ठिकाणी भरले होते ते विचारलेले आहे. पहिले नाही, दुसरे विचारलेले आहे. तर मद्रास, मुंबई, दिल्ली किंवा कोलकाता. ऑप्शन्स क्रमांक 4 म्हणजेच कोलकाता या ठिकाणी राष्ट्रीय काँग्रेसचे दुसरे अधिवेशन भरलेले होते हे आपल्या सर्वांना लक्षात येते. पहिले कुठे भरलेले होते आपण समोरच्या प्रश्नामध्ये कव्हर करूया. तर राष्ट्रीय काँग्रेसचे जे आहे विद्यार्थ्यांनो दुसरे अधिवेशन कोणत्या ठिकाणी भरलेले होते ते आपल्याला, सॉरी, दुसऱ्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते ते आपल्याला विचारलेलं आहे. दुसऱ्या अधिवेशनाचे अध्यक्ष व्योमेशचंद्र बॅनर्जी, दादाभाई नौरोजी, महात्मा फुले किंवा सरोजिनी नायडू. तर दुसऱ्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते विद्यार्थ्यांनो? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक हा 2 योग्य आहे, म्हणजेच दादाभाई नौरोजी यांनी दुसऱ्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. आता पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते विद्यार्थ्यांनो? तर व्योमेशचंद्र बॅनर्जी यांनी पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. हे कोण होते विद्यार्थ्यांनो? एक ख्यातनाम वकील होते. वकील होते हे सर्वांना माहित आहे, आता माहित कळालेलं आहे. कोणत्या ठिकाणचे होते वकील? तर कलकत्ता या ठिकाणचे वकील होते. आता पहिले जे अधिवेशन आहे विद्यार्थ्यांनो ते कोठे भरणार होते आणि कोठे फायनली भरले हे आपण पाहूया. पहिले अधिवेशनाचे अध्यक्ष योगेशचंद्र बॅनर्जी होते. आता हे जे आहे अधिवेशन विद्यार्थ्यांनो पुणे या ठिकाणी भरणार होते, पण या ठिकाणी पुण्यामध्ये काय आहे विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी कॉलरा या रोगाची साथ पसरलेली होती आणि त्या कारणास्तव पुण्याऐवजी हे जे अधिवेशन आहे मुंबई या ठिकाणी भरलेले होते, हे आपल्या सर्वांना लक्षात येते. तो आपल्याला हा डेटा जो आहे लक्षात घ्यायचा आहे. मुंबई या ठिकाणी कोणती एक शाळा होती, गोकुळ तेजपाल गोकुळ असेच कोणती शाळा होती, एकदा चेक करून घ्या तुम्ही शाळेचं जर तुम्हाला नाव हवं असेल तर विद्यार्थ्यांनो. तर कव्हर करूया. तर प्रश्न 18वा, भारतामध्ये गोकुळदास तेजपाल ही शाळा होती विद्यार्थ्यांनो. चला तर भारतामध्ये कोणत्या राष्ट्रपतींना सर्वात पहिले भारतरत्न प्राप्त झालेलं आहे ते विचारलेलं आहे. भारतरत्न राजेंद्र प्रसाद, राधाकृष्ण किंवा या ठिकाणी GB Kripalani किंवा प्रणव मुखर्जी. तर ऑप्शन्स क्रमांक 1 म्हणजे सर्वात पहिले जे आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी भारतरत्न प्राप्त झाला होता राजेंद्र प्रसाद यांना, वर्ष आहे 1962 ज्या वर्षी देण्यात आलेला होता. प्रश्न 19वा की उच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्येबाबत जे आहे घटनेमध्ये कोणत्या ठिकाणी उल्लेख केलेला आहे ते विचारलेलं लक्षात येते. उच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या ठरवण्याबाबत कुठे उल्लेख आहे घटनेमध्ये? कलम 50, कलम 60, कलम 70 किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक 4 घटनेमध्ये कोठेही उल्लेख जो आहे उच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या ठरवण्याविषयी केलेला नाही आहे. तर कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 20वा जो की आहे मालमत्तेचा हक्क याशी संबंधित राज्यघटनेतील कलम कोणते आहे? मालमत्तेच्या हक्काशी संबंधित असलेले कलम ओळखायचे आहे, विचारलेले आहे. तर कलम 300, कलम 300A, 395 किंवा 395A. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. कलम 300A हे मालमत्तेचा हक्क याशी संबंधित असलेले राज्यघटनेतील कलम आहे. कव्हर करूया प्रश्न 21वा, भिल्ल, वारली, गोंड, कोरकू हे सर्व कोणत्या पर्वतरांगेतील जमाती आहेत ते विचारलेलं आहे. भिल्ल, वारली, कोरकू आणि या ठिकाणी गोंड. तर सातपुडा, बालाघाट, अमरावती किंवा वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक 1 म्हणजे सातपुडा पर्वतरांगेतील भिल्ल, वारली, गोंड, कोरकू ह्या सर्व जमाती असलेल्या लक्षात येतात. तर कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 22वा, जेव्हा माणूस जागा होतो या पुस्तकाच्या लेखिका किंवा लेखक कोण आहेत ते विचारलेलं आहे. जेव्हा माणूस जागा होतो तर इरावती कर्वे, नरेंद्र दाभोळकर, विश्वास पाटील किंवा या ठिकाणी गोदावरी परुळेकर. ऑप्शन्स क्रमांक 4 योग्य आहे. गोदावरी परुळेकर जेव्हा माणूस जागा होतो या पुस्तकाच्या लेखिका असलेल्या आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे.
प्रश्न 23वा की खालीलपैकी कोणती नदी ही कावेरीची उपनदी नाही ते विचारलेलं आहे. कोणती नदी उपनदी कावेरीची नाही? तर काबिनी, हेमावती, भवानी किंवा तुंगभद्रा. तर नसलेली म्हटलेलं आहे तर ऑप्शन क्रमांक 4 तुंगभद्रा जी आहे कावेरीची उपनदी नसलेली आहे. तसेच या ठिकाणी विद्यार्थ्यांनो भवानी तसेच हेमावती तसेच काबिनी ह्या सर्व कावेरीच्या उपनद्या असलेल्या आपल्या सर्वांना लक्षात येतात. <clears throat> प्रश्न 24वा, जालियनवाला बाग हत्याकांड कोणत्या दिवशी घडला होता ते विचारलेलं आहे. जालियनवाला बाग हत्याकांड महत्त्वाचा एक घटक आहे विद्यार्थ्यांनो. तर 10 एप्रिल 1919, 12 एप्रिल 1929 किंवा 13 एप्रिल 1929, 14 एप्रिल 1929. तर हा जो आहे 13 एप्रिल 1929ला घडलेला आहे जालियनवाला बाग हत्याकांड. तर घेऊया प्रश्न पुढचा. प्रश्न 25वा कव्हर करूया. 2011च्या जनगणनेनुसार स्त्री पुरुषांमधील साक्षरतेचा फरक किती टक्के होता ते विचारलेलं आहे. साक्षरतेचा फरक तर या ठिकाणी 12.5%, 16.5%, 14.5 किंवा 18.5. तर स्त्री पुरुषातील जो आहे साक्षरतेचा फरक 2011 नुसार म्हटलं तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक 2 16.5% एवढा होत आहे लक्षात येते. तर प्रश्न या ठिकाणी 26वा, पृथ्वीच्या वातावरणात नायट्रोजनचे प्रमाण किती टक्के आहे? नायट्रोजनचे विचारलेले आहे किती टक्के प्रमाण आहे? उत्तर येत असेल तुम्हाला 90, 78%, 70% किंवा 60%. तर नायट्रोजनचे विचारलेले तर ऑप्शन्स क्रमांक 2 म्हणजेच 78% असलेले लक्षात येते. आता या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपण जर पाहिलं ऑक्सिजनचे किती आहे तर उत्तर येत असेल तुम्हाला ऑक्सिजन आहे विद्यार्थ्यांनो 21% एवढा हा आपल्या सर्वांना लक्षात येते. तर घेऊया प्रश्न पुढचा जो की आहे 27वा. महात्मा फुले यांनी खालीलपैकी कशाचा कडाडून विरोध केलेला होता ते विचारलेलं आहे. महात्मा फुले यांनी कशाचा कडाडून विरोध केला होता? अस्पृश्यतेचे शोषण, स्त्रियांचे शोषण किंवा या ठिकाणी कामगार गुलामगिरी. ऑप्शन्स क्रमांक 4 योग्य आहे. कामगार गुलामगिरी तसेच स्त्रियांचे शोषण, अस्पृश्यतेचे शोषण या सर्वांचा जो आहे कडाडून विरोध जो आहे महात्मा फुले यांच्यामार्फत करण्यात आलेला होता. प्रश्न 28वा, भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत कर्तव्य कोणत्या देशाकडून घेतली होती किंवा आहेत ते विचारलेलं आहे. भाग आहे मूलभूत कर्तव्य, तर आयर्लंड, रशिया, जर्मनी किंवा या ठिकाणी अमेरिका. ऑप्शन्स क्रमांक 2 योग्य राहणार आहे. मूलभूत कर्तव्य म्हटलं तर रशिया या देशाकडून घेतलेली आहेत हे आपल्या सर्वांना लक्षात येते.
प्रश्न 29वा, वाफेवर चालणारे इंजिन जे आहे ते कोणी सर्वप्रथम बनवलेले होते ते विचारलेलं आहे. वाफेवर चालणारे engine Robert Ohm, Ampere, James Watt किंवा वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी योग्य आहे, म्हणजेच जेम्स वॅट यांनी जे आहे 17व्या शतकामध्ये जे आहे विद्यार्थ्यांनो काय तर या ठिकाणी वाफेवर चालणारे जे इंजिन आहे ते सर्वप्रथम बनवलेले होते 1700 मध्ये. चला प्रश्न या ठिकाणी कव्हर करूया 30वा. तर असं आहे विद्यार्थ्यांनो की कोणता वायू फुफ्फुसाद्वारे बाहेर टाकला जातो ते विचारलेलं आहे. बाहेर टाकला जात असतो तो कोणता वायू आहे? ऑक्सिजन तर आत घेतला जात असतो, कार्बन डायऑक्साईड, वरील दोन्ही किंवा या ठिकाणी हायड्रोजन. ऑप्शन्स क्रमांक 2 योग्य आहे. कार्बन डायऑक्साईड जो आहे फुफ्फुसाद्वारे विद्यार्थ्यांनो बाहेर टाकला जात असतो हे लक्षात येते. कव्हर करूया. आणि आत घेते वेळेस विद्यार्थ्यांनो प्रत्येक व्यक्ती जो आहे 500 मिली वायू आत घेत असतो, तेवढाच बाहेर सोडत असतो, हा आपल्या सर्वांना लक्षात येते. आता विद्यार्थ्यांनो अतिशय महत्त्वाची सूचना की तुम्ही MPSCची तयारी करत आहात हे तर खरंच आहे, तर तुमच्यासाठी विद्यार्थ्यांनो अतिशय महत्त्वाची म्हणजेच काय की प्रत्येक विषयातील अनुभवी कमीत कमी 5 ते 10 वर्षे असे शिक्षक आपल्याला शिकवणार आहेत. अशा बॅचेसमध्ये तुम्हाला जर एनरोल करायचा असेल तुमच्या भविष्यासाठी, तुमच्या सक्सेससाठी, तर डिस्क्रिप्शनमध्ये MPSC वालातर्फे जे बॅचेस लॉन्च केलेले आहेत विद्यार्थ्यांनो त्यामध्ये एनरोल करण्याचा सर्व बॅचेसचा लिंक जे आहे आपल्याला सुपर क्लासमध्ये दिलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये. डिस्क्रिप्शन जर आपल्याला समजत नसेल, आपण जो व्हिडिओ पाहता ना त्याच्या नावावर टायटलवर क्लिक करा, तुम्हाला डिस्क्रिप्शन मिळून जाईल विद्यार्थ्यांनो. आणि तुम्हाला कोणतीही बॅच हवी असेल त्या बॅचवर तुम्ही क्लिक करून एनरोल करायचं आहे. आणि एनरोल करते वेळेस या ठिकाणी EGA 1000 या हा जो कुपन कोड आहे तो वापरायचा आहे. EGA 1000 तुम्हाला 1000 रुपयापर्यंत डिस्काउंट मिळेल कोणत्याही म्हणजेच काय तर या ठिकाणी बॅचेसवर. तर एनरोल करते वेळेस इन्सर्ट नक्कीच करायचा आहे हा कुपन कोड. आणि सुपर क्लासला तुम्ही सोडण्यापूर्वी एक लाईक तर नक्कीच करायचा आहे, मोटिवेशनची गरज असते. आणि तुम्ही चॅनलवर सबस्क्राईब म्हणजे चॅनलवर तुम्ही पहिली वेळेस आला असाल किंवा सबस्क्राईब केलं असेल लगेच लगेच सबस्क्राईब करून घ्यायचा आहे, एकदम फ्री असते, कोणताही शुल्क लागत नसतो, तर लगेच करून घ्यायचा आहे. चला मग भेटूया पुढच्या एका नव्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.